नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची आणखी एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. थंबनेल आपण बघितलेलं आहे, आपल्या लक्षात आलेलं असेल. तर मित्रांनो, नियतकालिक मूल्यमापन चाचण्या दोन हजार पंचवीस सव्वीस करिता पहिली जे पायाभूत चाचणी होती ती आपण घेतलेली आहे आणि त्याचे जे गुण असतात ते आपल्याला SwiftChat ॲपवर पॅट महाराष्ट्र जे चाटबोट आहे त्यावर भरायचे असतात. तर मित्रांनो, त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची अपडेट म्हणजे त्यासाठी आपल्याला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आज दिनांक एकोणतीस ऑगस्टपर्यंत शेवटची तारीख होती, परंतु आजच शासनाच्या शिक्षण विभागाकडून ते गुण भरण्यास मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, पायाभूत चाचणी दोन हजार पंचवीस सव्वीसचे जे गुण आहे ते पॅट महाराष्ट्र चाटबोटवर आपण मोबाईलच्या साहाय्याने अगदी सहजपणे कसे भरायचे याचा लाईव्ह डेमो आता आपण पाहणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, SwiftChat ॲपवर पायाभूत चाचणीचे गुण भरण्यास मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर या पायाभूत चाचणीचे गुण जे आहे ते पॅट महाराष्ट्र चाटबोटवर आपण मोबाईलच्या साहाय्याने अगदी सहजपणे कसे भरायचे याचा लाईव्ह डेमो बघण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो बघा, पायाभूत चाचणी दोन हजार पंचवीस सव्वीसचे जे गुण आहे त्या ते आपल्याला SwiftChat ॲपवर जे पॅट महाराष्ट्र चाटबोट आहे त्यावर भरायचे आहे. तर बघा, आपल्या मोबाईलमध्ये ते ॲप आहे, त्या ॲपवर मी जातो सरळ. त्यावर आपण क्लिक केल्यानंतर बघा, सुरुवातीपासून मी दाखवणार आहे. तर त्या ॲपमध्ये आपण आल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे. इथे इंग्लिश ही जी भाषा आहे हे घेऊन मी कंटिन्यू करतो. कंटिन्यू केल्यानंतर मित्रांनो, तिथे एक मोबाईल क्रमांक आपल्याला द्यावा लागणार आहे, त्यावर एक ओ टी पी येणार आहे आणि ओ टी पी टाकल्यानंतर आपण तिथे समोर जाणार आहोत. ओ टी पी आलेला आहे आणि आता सरळ आपण त्या ॲपमध्ये आलेला आहोत. तर मित्रांनो बघा, अशा पद्धतीचा इंटरफेस आल्यानंतर जर आपल्याला डायरेक्ट इथे पॅट महाराष्ट्र जर दिसत नसेल तर बॉक्स मिळणार आहे. हा सर्च बॉक्स आहे, यावर आपल्याला पॅट महाराष्ट्र टाईप करून घ्यायचा आहे. तर बघा, मी पॅट महाराष्ट्र टाईप करून घेतो. पॅट महाराष्ट्र आलेला आहे, तर यावर आता आपण क्लिक करून घेणार आहोत. यावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस एक येणार आहे आपल्या समोर आणि इथून आपल्याला आता विद्यार्थ्यांचे जे गुण आहे ते भरता येणार आहे. तर बघा, यामध्ये मित्रांनो आता जे काही दिसत आहे ते आपला टप्पा क्रमांक जो सात होता निपुण भारतचा त्याचा दिसत आहे. तर यासाठी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, हे जर आपल्याला डायरेक्ट येत नसेल पायाभूत चाचणीचं तर इथे खाली जे चार बॉक्स दिसत आहे यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघा, होम मेनू, एडिट रजिस्ट्रेशन आणि चेंज मीडियम म्हणून येणार आहे. तर आपल्याला एडिट रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर सुरुवातीपासून आपलं हे होणार आहे. तर बघा इथे आता आपल्याला आपलं नाव वगैरे दिसणार आहे. तर इथे नोंदणी संपादित करायची आहे का असं विचारणं, याला होय करायचं आहे. होय केल्यानंतर मित्रांनो बघा इथे अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे आणि इथे आपल्याला आपल्या शाळेचा जो युडायस कोड आहे तो टाकून समोर जायचा आहे. तर बघा मी माझ्या शाळेचा युडायस कोड टाकून घेतो. युडायस कोड टाकल्यानंतर मित्रांनो हा बाजूला जो ॲरो आहे यावर आपल्याला क्लिक करायचा आहे, म्हणजे तो पाठवायचा आहे समोर. तर बघा आता युडायस कोड टाकलेला आहे आणि पाठवलेला आहे. तर बघा तिथे आपल्या शाळेचं नाव वगैरे येणार आहे, ते बरोबर आहे का होय किंवा नाही ते तिथे दोन ऑप्शन असणार आहे. होय हे बरोबर आहे, यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर बघा इथे खाली आपल्याला शिक्षक कोड म्हणजे आपला शालार्थ I D टाकायचा आहे, तो मी इथे टाकून घेतो आणि त्यानंतर आपलं जे आपल्याला टॅब आहे गुण भरण्यासाठी ते येणार आहे. तर बघा आता इथे शालार्थ I D टाकावं लागणार आहे. तो टाकल्यानंतर प परत आपल्याला त्या ॲरोवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. ॲरोवर क्लिक केल्यानंतर तिथे आपलं नाव वगैरे येणार आहे, शिक्षक कोड म्हणून येणार आहे, तो बरोबर आहे की नाही असं विचारणार आहे. तर होय हे बरोबर आहे, यावर क्लिक करून समोर जायचं आहे. आता एक मेसेज आलेला आहे वर, तुमच्या तपशिलाची यशस्वीरित्या नोंदणी झालेली आहे म्हणून. तर होम मेनूमध्ये आपले स्वागत आहे असं तिथे लिहून आलेलं आहे, आपलं नाव असणार आहे. तर आता बघा तिथे विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद ठेवा असं टॅब तिथे आलेला आहे. तर त्यावर आता आपण क्लिक करून घेणार आहोत. त्यावर क्लिक केल्यानंतर बघा इथे कृपया वर्ग निवडा म्हणून आलेला आहे. तर मित्रांनो पायाभूत चाचणी आपल्याला इयत्ता दुसरी, तिसरी, चौथीसाठी होती. तर बघा त्यामध्ये आता मी इयत्ता चौथीचे अगोदर गुण भरून घेणार आहे. तर इयत्ता चौथी मी सिलेक्ट करून घेतलेली आहे. तर बघा इथे आता तीन विषय आलेले आहे. पायाभूत चाचणीसाठी आपले तीन विषय होते, भाषा, गणित आणि इंग्रजी. तर बघा आता कृपया इयत्ता निवडलेली आहे, कृपया विषय स्वाध्याय निवडा म्हणून आलेला आहे. तर इथे अगोदर मी आता भाषेचे भर भरण्यासाठी फर्स्ट लँग्वेज यावर क्लिक करतो. फर्स्ट लँग्वेजवर क्लिक केल्यानंतर बघा मित्रांनो कृपया तुम्हाला सुरू करायचे असलेले आकलन निवडा म्हणून आलेलं आहे. सिलेक्ट रिस्पॉन्सवर क्लिक करायचं आहे. इथे आपली मराठी फर्स्ट लँग्वेज सिलेक्ट करून घ्यायची आहे. तर यावर मी क्लिक करतो. आता बघा इथे फर्स्ट लँग्वेज म्हणून आलेलं आहे, याला होय टिक करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या शाळेमध्ये जे काही विद्यार्थी असणार आहे त्यांची यादी आपल्यासमोर येणार आहे त्या वर्गातील. तर बघा माझ्याकडे एकच विद्यार्थी आहे, एका विद्यार्थ्याचं नाव इथे आलेलं आहे, या नावावर मी क्लिक करून घेतो. इथे उपस्थिती दाखवायची आहे त्या विद्यार्थ्याची, उपस्थितीवर क्लिक करणार आहोत आपण. आणि त्यानंतर आता बघा मूल्यांकन सुरू करा हे टॅब आलेलं आहे खाली. तर इथून आता आपण मूल्यांकन सुरू करणार आहोत. तर बघा मूल्यांकन सुरू करा यावर मी क्लिक केलेलं आहे. हे आता त्या विद्यार्थ्याचं नाव वगैरे दिसणार आहे. इथे सर्वेक्षण सुरू करा यावर आपण क्लिक करून घेणार आहोत. यावर क्लिक केल्यानंतर आता अशा पद्धतीने आपल्याला इथे मार्क भरण्यासाठी सुविधा मिळणार आहे. मित्रांनो, यामध्ये थोडाफार बदल झालेला आहे, त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीचा आता इंटरफेस दिसणार आहे. तर बघा आता अशा इथे अशा पद्धतीचा आलेला आहे. तर इथे क्वेश्चन वन, आता आपल्याकडे मित्रांनो गुणदान तक्ता आपल्याला सोबत ठेवायचा आहे मार्क भरताना आणि त्यानंतर हे भरायला घ्यायचं आहे. यामध्ये किती गुण आले ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. मी सिलेक्ट करून घेतलेलं आहे. त्यानंतर जतन करा आणि पुढे चालू ठेवा यावर क्लिक करत चला जायचं आहे. तर बघा आता दुसऱ्या प्रश्नावर आपण आलेलो आहोत. इथे किती गुण आले ते टाकून घ्यायचं आहे. जतन करा, पुढे चालू ठेवावर क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आता हे अपडेट झालेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला इथे भरावं लागणार आहे. तर यामध्ये एकच आहे आणि नववा जो होता यामध्ये झिरो आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपल्याला ते मार्क भरून घ्यायचे आहे. दहावा जो प्रश्न होता यामध्ये सुद्धा झिरोच आहे. सर्वेक्षण पूर्ण करा यावर क्लिक करून घ्यायचं आहे. तर बघा तुमचे उत्तर सबमिट करून संभाषण पुढे सुरू ठेवायचे आहे का, तर याला आपण रद्दसुद्धा करू शकतो किंवा खात्री करा. तर रद्द करण्यासाठी आपल्याला बारा ते पंधरा सेकंद असणार आहे. तर खात्री करा यावर आपण क्लिक करायचं आहे. तर बघा आता खात्री करा यावर आपण क्लिक केल्याबरोबर इथे त्या विद्यार्थ्याचे संपूर्ण जे गुण आहे त्या विषयाचे ते भरल्या गेलेले आहे. आता दुसऱ्या विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद ठेवा यावर आपण क्लिक करून दुसऱ्या विद्यार्थ्याची भरू शकतो त्याच विषयाची, परंतु माझ्याकडे दुसरा विद्यार्थी त्या वर्गामध्ये नसल्यामुळे मी होम मेनूवर क्लिक करतो. होम मेनूवर क्लिक केल्यानंतर बघा कामगिरी विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद ठेवा आलेला आहे. इयत्ता चौथी परत घेतला आहे मी आणि आता मी तिथून मॅथ घेणार आहे, म्हणजे विषय बदलवणार आहे. तिथून आता गणित घेतलेला आहे. यावर होयवर क्लिक करून बघा त्या विद्यार्थ्याचं परत नाव आलेलं आहे. यावर आता मी क्लिक करून घेतो. त्यानंतर उपस्थिती लावून घेतो, उपस्थितवर क्लिक करतो आणि त्यानंतर बघा मूल्यांकन सुरू करा म्हणून आलेलं आहे, यावर क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर सर्वेक्षण सुरू करा यावर क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो ही अशा पद्धतीने आता आपल्याला भरावं लागणार आहे. तर सर्वेक्षण सुरू करा यावर मी क्लिक करतो आणि आता इथून गणिताचं जे आहे ते भरल्या जाणार आहे. तर बघा मित्रांनो यामध्ये पहिला जो प्रश्न होता तो होता पाच पाच मार्कासाठी. तर इथे किती गुण आले ते घ्यायचे आहे, मी तीन गुण करून घेतो. त्यानंतर दुसरा जो प्रश्न होता तो पाच मार्कासाठीच होता, त्यामध्ये चार गुण पडलेले आहे. त्यानंतर तिसरा जो प्रश्न होता त्यामध्ये चार गुण आलेले आहे. चौथा जो होता त्यामध्ये एकच आलेला आहे, सात मार्काचा होता तो. त्यानंतर पाचवा जो होता चार मार्काचा होता, त्यामध्ये शून्य मार्क आहे. त्यानंतर बघा पाचवा जो प्रश्न आहे त्यामध्ये दोन मार्काचा होता, त्यामध्ये दोन गुण आलेले आहे. त्यामध्ये त्यानंतर सातवा जो प्रश्न आहे मित्रांनो तो चार मार्काचा होता आणि त्यामध्ये सुद्धा दोन गुण आलेले आहे. त्यानंतर आठवा जो प्रश्न होता तो दोन मार्काचा होता, दोन गुण आलेले आहे. नववा जो प्रश्न होता तो दोन गुणांचा होता, दोनच गुण आलेले आहे. आणि दहावा जो होता तो चार गुणांचा होता, त्यामध्ये तीन गुण आलेले आहे. सर्वेक्षण पूर्ण करा ही जी टॅब आलेली आहे यावर क्लिक करून घ्यायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर बघा इथे रद्द करण्यासाठी आपल्याला वीस सेकंद मिळणार आहे आणि खात्री करावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. रद्द करायचं असेल तर आपल्याला रद्द करता येणार आहे. तर बघा, खात्री करावर मी क्लिक करतो आणि ते जे सर्वेक्षण आहे ते पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर होम मेन्यूवर जातो मी. परत होम मेन्यूवर गेल्यानंतर विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद ठेवा यावर क्लिक करून घ्यायचं आहे. आणि इथे आता परत मी इयत्ता चौथी घेतो कारण एक विषय अजूनही बाकी आहे. आणि त्यानंतर घेतो थर्ड लँग्वेज. थर्ड लँग्वेजवर क्लिक केल्यानंतर बघा इथे होयवर क्लिक करणार. त्यानंतर विद्यार्थ्याचं नाव आलेलं आहे, प्रलंबित दाखवत आहे, इथे उपस्थिती लावून घ्यायची आहे. आणि त्यानंतर मूल्यांकन सुरू करा. मूल्यांकन सुरू करा यावर क्लिक केल्यानंतर सर्वेक्षण सुरू करा हे जे टॅब आहे यावर क्लिक करून घ्यायचं आहे. यावर मी क्लिक करून घेतो. आणि मित्रांनो आता इथून आपणाला जे इंग्रजी विषय आहे त्या विषयाचे मार्क मला इथून भरून घ्यायचे आहे त्या विद्यार्थ्याचे. तर बघा आता मी इंग्रजीचे इथून मार्क भरून घेणार आहे. इंग्रजीच्या याच्यामध्ये मित्रांनो सहा मार्कासाठी पहिला प्रश्न होता, त्यामध्ये तीन गुण आलेले आहे. त्यानंतर दुसरा जो प्रश्न होता तो त्यामध्ये तो चार मार्काचा होता, त्यामध्ये एक गुण आलेला आहे. त्यानंतर तिसरा जो प्रश्न होता त्यामध्ये तीन गुण आलेला आहे, तीन मार्कासाठी होता. चौथा जो प्रश्न होता तो तीन गुणांचा होता, तीन मार्क आलेले आहे. त्यानंतर पाचवा जो होता तो सुद्धा तीन गुणांचा होता, त्यामध्ये सुद्धा तीन मार्क आलेले आहे. त्यानंतर सहावा जो होता तो चार गुणांसाठी होता, तर त्यामध्ये चार गुण आलेले आहे. जतन करा आणि पुढे चालू ठेवा यावर क्लिक करत जायचं आहे आपल्याला मार्क भरल्यानंतर. त्यानंतर बघा सातवा जो प्रश्न होता तो तीन गुणांसाठी होता, तिथे सुद्धा तीन गुण आलेले आहे. त्यानंतर आठवा जो प्रश्न होता तो तीन गुणांसाठी होता, त्यामध्ये एकच गुण आलेला आहे. नववा जो प्रश्न होता मित्रांनो सात गुणांसाठी होता, तर त्यामध्ये शून्य मार्क आलेला आहे. आणि दहावा जो प्रश्न होता तो चार गुणांसाठी होता, त्यामध्ये सुद्धा शून्य मार्क आलेला आहे. सर्वेक्षण पूर्ण करा यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर बघा तुमचे उत्तर सबमिट करून संभाषण पुढे सुरू ठेवायचे आहे का यावर खात्री करावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर इथे बघा आता परत दुसऱ्या विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद ठेवा किंवा होम मेन्यू यावर मी आलेला आहो. तर मित्रांनो बघा आता अशा पद्धतीने आपल्याला इथे मार्क भरून घेता येणार आहे. इथे विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद ठेवा यावर जर आपण क्लिक केलं तर इथे आता आपल्यासमोर इयत्ता येणार आहे आणि इथून आपल्याला इयत्ता सिलेक्ट करता येणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो जर आपल्याकडे या जर टॅब आल्या नाही तर कशा पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे, एडिट रजिस्ट्रेशन वगैरे कसं करायचं हे आपल्याला त्याची संपूर्ण माहिती मित्रांनो आपण बघितलेली आहे. तर बघा इयत्ता चौथी मी परत एकदा मी क्लिक करून घेणार आहे. तर मित्रांनो बघा यामध्ये जर आपली एखाद्या विद्यार्थ्याची माहिती भरताना जर चुकलेली असेल तर आपल्याला ते परत भरता येणार आहे. तर कशी भरायची ते सुद्धा मी सांगतो. तर बघा माझ्याकडे आता हा चौथीचा जो विद्यार्थी आहे याची मी जे मराठीचे गुण भरलेले आहे ते चुकीने इंग्रजीचे गुण भरल्या गेलेले आहे. तर बघा आता इथे त्या विद्यार्थ्याची जी माहिती आहे ते भरलेली दाखवत आहे, पूर्ण दाखवत आहे. तर यावर मी क्लिक करतो. यावर क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला हे पुन्हा करायला आवडेल का असं तिथे लिहून आलेला आहे, आधीच नोंद केलेली आहे, तुम्हाला परत करायला आवडेल का असं आलेलं आहे, ते त्या त्यावर होय करणार आहोत आपण. होय केल्यानंतर बघा परत आपण उपस्थिती लावणार आहोत तिथे आणि परत आता बघा मूल्यांकन सुरू करा आलेलं आहे. मूल्यांकन सुरू करानंतर बघा सर्वेक्षण सुरू करावर आपण क्लिक करणार आहोत आणि इथे आता बघा मित्रांनो त्या विद्यार्थ्याची माहिती परत आता इथे भरायला आलेली आहे. तर मी आता परत भरून घेणार आहे. तर बघा पहिल्या पहिला जो प्रश्न होता तो पाच मार्काचा होता, त्यामध्ये दोन गुण आलेले आहे. जतन करा पुढे चालू ठेवावर मी क्लिक करतो. त्यानंतर दुसरा जो प्रश्न होता पाच मार्काचा, त्यामध्ये तीन गुण आलेले आहे, पुढे घेतो मी. त्यानंतर बघा तिसरा जो प्रश्न होता पाच मार्काचा, तिसरा जो प्रश्न होता पाच मार्काचा, त्यामध्ये पाच मार्क आलेले आहे. त्यानंतर चौथा जो प्रश्न आहे मित्रांनो तो चार मार्कासाठी होता आणि त्यामध्ये चार गुण आलेले आहे. त्यानंतर बघा पाचवा जो प्रश्न होता पाच मार्कासाठी, त्यामध्ये पाच गुण आलेले आहे. त्यानंतर सहावा जो प्रश्न होता मित्रांनो तो चार गुणांसाठी होता, त्यामध्ये चार गुण आलेले आहे. आणि सातवा जो प्रश्न होता तो तीन गुणांसाठी होता, त्यामध्ये तीन गुण आलेले आहे. त्यानंतर आठवा जो प्रश्न आहे तो दोन गुणांसाठी आहे, तर त्यामध्ये सुद्धा दोन गुण आलेले आहे. नववा जो प्रश्न होता मित्रांनो तो पाच गुणांसाठी होता आणि यामध्ये तीन गुण आलेले आहे. आणि दहावा जो प्रश्न आहे तो दोन गुणांसाठी आहे आणि यामध्ये शून्य मार्क आलेला आहे. आता बघा इथे सर्वेक्षण पूर्ण करा यावर मी क्लिक करून घेतो, इथे खात्री करावर मी क्लिक करतो. आणि हे जे झालं मित्रांनो या विद्यार्थ्याची जी माहिती आहे प भाषेची भ भरलेली होती मी सुरुवातीला, परंतु ती चुकीने इंग्रजीची भरल्या गेलेली होती, त्यामुळे परत आपण ती माहिती भरलेली आहे. तर बऱ्याच जणांचे कॉमेंट्स वगैरे येतात मित्रांनो की परत आपण नेमकी ती माहिती जर चुकली असेल तर कशी भरायची, तर अगदी सहजपणे आपल्याला ते भरता येणार आहे. तर बघा मित्रांनो अशा पद्धतीने आपल्याला स्विफ्ट चॅटच्या पॅट महाराष्ट्र या चाटबोर्डवर आपल्याला पायाभूत चाचणी दोन हजार पंचवीस सव्वीसचे गुण भरता येणार आहे. गुण भरल्यानंतर होम मेनूवर आपण जाणार आहोत आणि इथून परत आपल्याला विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद ठेवा यावर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर इथून इयत्ता सिलेक्ट करून त्या विद्यार्थ्यांचे गुण भरायचे आहे. तर अत्यंत सोप्या पद्धतीने मित्रांनो आपल्याला हे सर्व जे गुण आहे विद्यार्थ्यांचे पायाभूत चाचणी दोन हजार पंचवीस सव्वीसचे हे गुण अगदी सहजपणे मोबाईलवरून भरता येणार आहे. तर अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असाच एका नवीन माहितीसह नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.